विद्यापीठ उपकेंद्राच्या इमारतीचे रविवारी होणार शुभारंभ. आयोजक समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र विखे यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. अहमदनगर पुणे विद्यापीठ उपकेंद्राचा अखेर शुभारंभ ठरला असून रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजता हा शुभारंभ करण्याचं आयोजन करण्यात आलंय. आयोजक समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र विखे यांनी स्टेशन रोड येथे 3 मार्च रोजी दुपारी 5 वाजता पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
नेमकं कशासाठी प्रेस घेतली थोडंसं?
नाही, आजचं प्रेस कॉन्फरन्सचं उद्दिष्ट एवढ्यासाठी आहे की जे नगर जिल्ह्यासाठी जी एक गरज होती उपकेंद्राची, तर त्याचं आपण उद्घाटन 3 तारखेला ठेवलेलं आहे. आणि प्रेसला एवढ्यासाठी बोलवलं की आपणच लोक आहात की ज्यांच्या माध्यमातून हे कानाकोपऱ्यामध्ये लोकांना, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आणि लोकांना एक मेसेज जातो की ह्या जिल्ह्यात काय नवीन प्रोजेक्ट उभा राहिला तो, म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा हा उद्दिष्ट होता. आणि आपण जी प्रेस नोट बघितलीच असेल, वाचली असेल, की त्याच्यात आम्हाला आपण काय करणार आहोत त्याच्यामध्ये, आणि इथेसुद्धा मी तुम्हाला ब्रीफ केलं की साधारण काय करणार आहोत आपण त्याच्यामध्ये, म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स बोलवली आहे.
विद्यार्थ्यांची सुविधा कशी असणार तिथं, कशा पद्धतीने काय काय वर्ग चालू करणार?
सध्या आपण तिथं डाटा सायन्स सुरू करतो आहे आपण, त्याची लायब्ररी पण आपली आता उभं राहील त्याच्यामध्ये. नंतर पुढे जाऊन आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कोर्स आपण सुरू करतो आहे. आणि जसं सांगितल्याप्रमाणे आता जर्मन लँग्वेजचा जो कोर्स आहे 6 महिन्याचा सर्टिफिकेट, तो आपण इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना आपण तो सुरू करत आहोत. कारण राज्य शासनाचे आणि जर्मन गव्हर्नमेंटचे जे ॲग्रीमेंट झालं की त्यांना स्टुडंटची गरज आहे आणि आपल्याला विद्यापीठाने पण सांगितलं की तुम्ही पण लवकर सुरू करायचे की जेणेकरून इथून मुलांना तिकडे नोकरी मिळेल तसं. पण आपण तो पण एक प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे आपण, कारण ते शिकवणाऱ्या ज्या मुली आहेत तिथे जे शिक्षक आहेत ते आपल्या नगर जिल्ह्यातलीच आहेत ती.
फक्त फक्त जर्मन चालू करणार आहे का इतर बी काही लँग्वेज?
नाही, सध्या तरी आपण जर्मन करूया आणि नंतर मग जशी गरज भासेल तसं करूया. कारण कसं असतं, फॉरेन लँग्वेजचा विषय असा किंवा त्याचा पुढे त्याचा उपयोग पण झाला पाहिजे, त्याला कुठले कोर्स सुरू करायचे काय नाही, त्याचा पुढे त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि विद्यार्थी पण आले पाहिजे तेवढ्यासाठी. आता उद्या जर ही माहिती मिळाली इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना की जर्मनचा कोर्स आहे, इथं शिकवणार आहेत आणि आपल्याला नोकरीच्या दृष्टिकोनातून त्याचा मदत उपयोग होणार आहे, तर खरंच याचा विद्यार्थी आपल्याकडे येतील. आणि सध्या जो नोकरीचा विषय खूपच भासवतो, एक रोजगार त्या मुलांना मिळून जाईल, तो इथं नाही पण परदेशामध्ये त्यांना जर्मनीत नक्की मिळेल.
डाटा सायन्सचं काय होतं?
आता
हे डाटा सायन्स हा कॉम्प्युटरचा कोर्स आहे, 4 वर्षाचा कोर्स आहे की याच्यामध्ये जे नवीन तंत्रज्ञान जे येतं कॉम्प्युटरमध्ये डाटा सायन्स, तर ते आपण त्या मुलांना शिकवणार. इथं आपल्याकडे सध्या कुठंच नाही येतो, म्हणून नवीन कोर्स आपण तो सुरू करत आहोत. आपण याला विद्यापीठाकडनं सुद्धा त्याला बरेच हे परवानगी घ्यावी लागली, त्याला AICTची पण मान्यता आहे त्याला. आता काय झालं, नवीन पहिले नव्हतं पण आता AICT नवीन नेम टाकलं की तुम्हाला सगळ्याच गोष्टीला परमिशन घ्यावं लागतं, म्हणून आपण तो त्याला वेळ लागला सुरू करायला.
किती तारखेला उद्घाटन काय?
उद्घाटन आपण रविवारी 3 तारखेला सकाळी 10 वाजता ठेवलेलं आहे. तर 10:30 होतीलच. आणि त्या कार्यक्रमाला आपण चंद्रकांत दादा उच्च शिक्षण मंत्री, नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय दादा, परत आपले नगरचे आमदार जे आहेत
संग्राम जगताप.
संग्राम जगताप आहे, परत आपण यांना निलेश लंकेंना पण आपण बोलवलेलं आहे, कारण शेवटी तालुक्याचे आहेत ते. आणि जे काही आजी माजी सदस्य आहेत ह्या विद्यापीठाचे, जे सिनेट सदस्य होते, जसं आबा आगरकर म्हणा किंवा असे, आणि त्या लोकांना पण आपण बोलवलेलं आहे त्यांना. आणि पुणे विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिलला बोलवलेलं आहे, कुलगुरू आहेत, उपकुलगुरू आहेत, रजिस्ट्रार आहेत. एक मोठा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे की जेणेकरून हा मेसेज सगळ्यांना जाईल जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा की
सध्या तिथं काही इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे काही झालेलं आहे का किंवा काही अपूर्ण राहिलं, किती काय झालं?
हा तिथे 2 मजली इमारत तिथे उभी आहे, खाली पूर्ण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सेटअप आहे, लायब्ररी आहे, परत त्यांचं क्लासरूम आहेत आणि फर्स्ट फ्लोअरला सगळेच क्लासरूम आहेत आणि लायब्ररी पण आहे तिथे. म्हणजे आपण विद्यार्थ्यांना येण्यासाठी आपण बसेस सुरू करत आहोत विद्यापीठांच्याच सहकार्याने आपण, की जे मोफत बस सर्व्हिस राहील ती.
विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठीचं काही
आणि पुढे मागे जाऊन मग विद्यापीठ स्वतःच्याच बसेस ज्या ठिकाण मार्क या ठिकाणी बस, जसं बसचे पॉईंट असतात, शाळेच्या बसेस जसं पिकअप करतात तसं त्या बसेस उद्या काही दिवसांनी त्या पिकअप सेंटरला जाऊन उभे राहतील आणि तिथून विद्यार्थ्यांना पिकअप करून घेऊन येतील. आणि मग गेले समजा 3 वर्षांनी जर हॉस्टेल जर उभे राहिले तर मग ज्या मुलं बाहेरून येतात त्यांची राहायची व्यवस्था होऊन जाईल, मुलींची पण व्यवस्था पण करतो. जागा खूप मोठी आहे आणि प्लेग्राऊंड पण आहे तिथे. या सगळ्या गोष्टी आता आपण फेज वाईज आपण करत आहोत आपण सगळं.
किती वर्षापासून आपण याचं?
आता गेले जवळ बरेच 10-15 वर्षापासून हे चाललं आहे. जागा मिळाली, परत शासनाकडे पाठपुरवठा केला होता, परत फंडचा विषय होता, परत स्टाफचा विषय होता. पण हे सगळं युद्ध आम्ही भांडत तंडत सगळ्यांशी मदत घेत शेवटी त्याला आज यश आलं आणि त्याचं 3 तारखेला आपण उद्घाटन ठेवलं आहे. त्याचं हे भूमिपूजन झालं त्यावेळी चंद्रकांत दादा पण होते, नामदार साहेब होते, त्यांच्या हस्ते आपण त्याचं भूमिपूजन केलं आपण. आणि आम्ही त्यांना त्यावेळेसही सांगितलं की 1-2 वर्षात तरी 1-1.5 वर्षात आम्ही बिल्डिंग उभी करू. आणि खरंच डे नाईट त्या लोकांनी काम केलं. अडचणी बऱ्याच आल्यात, आर्थिक अडचणी आल्यात, पण त्याला समोरं जाता त्या लोकांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि आज ती भव्य इमारत उभी राहिली. आणि अजून एक 4-5 वर्ष तुम्हाला याचा खूप मोठं विस्तार तुम्हाला बघायला मिळेल तुम्हाला.
हे उपकेंद्र उभं राहायला काही राजकीय अडचणी आल्या किंवा काही तुम्हाला असं काही झालं आहे?
नाही, अडचणी आल्यात तशा फार, पण
नाही, नेमकं कोणत्या प्रकारचे राजकीय आल्या किंवा कशा काय कशा पद्धतीने आल्या?
नाही, अडचणी इन the sense किंवा या जागेचं म्हणजे भूमिपूजन म्हणून आपण बराच वेळा झालं, पण पुढे काहीच झालं नाही.
हां.